संतापाई माता ठेविता सद्भावे तेने भेटे देव अपि आप. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता म्हणून दाखवलेला अभंग महान भगवत भक्त सगुण भक्त उपासक श्री नामदेव महाराज यांचा देवप्राप्ती साधन सांगणारा हा अभंग आहे. या अभंगामध्ये देवाच्या प्राप्तीचं साधन सांगितलेलं आहे. प्रस्तुत अभंगाकडे वळण्यापूर्वी काही परिचय देणं अत्यंत महत्त्वाचं, योग्य, उचित ठरेल. अखिल कोटी ब्रह्मांड नायक जगदीश पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेने, सकल साधू संतांच्या आशीर्वादाने आपल्यावर ज्यांचं नितांत प्रेम होतं असे श्री क्षेत्र नारायणगडचे महंत श्री माधव बाबा यांच्या शुभ हाताने सुरू झालेला हा नामसप्ताह विद्यमान महंत परमपूज्य आदरणीय श्री हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज यांच्या कुशल मार्गदर्शनाने शुभ हस्ते हा संपन्न होत असणारा सप्ताह, या सप्ताहाला नेतृत्व हरिभक्तीपरायण संभाजी महाराज तुकाराम संस्थान मादळमोही आणि त्याचप्रमाणे उपस्थित सर्व टाळकरी वृंद यांच्या विद्यमाने हा सप्ताह गावकऱ्याच्या अथक परिश्रमातून, विशेष करून तरुण वर्गाच्या सहकार्याने हा चालत असलेला नामसप्ताह. आता आहात तरुण तर घ्या सप्ते करून, नाही तर फुकट जातात मरून. हे तरुणाईची किंमत आहे बा. महाराज म्हणतात तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. अरे तरुण असावं आणि परमार्थात. अहो एक जण पोरं मला म्हणले मागच्या बारचीने, महाराज आम्हाला असे नाचा वाटतं. म्हणलं घोड्यापुढं नाचत जाऊ नका. घोड्यापुढं कोण नाचत असतं तुम्हाला माहिती आहे का? पहिले जुने लोक, हे पटक्यावाले, आता इथं पटक्यावाले नाहीत सगळे टोपडीच इथं. पहिले पटक्यावाले लोक पोराच्या वरातीपुढं नाचण्याकरता नाचे आणायचे, त्याला पहिले नाचे म्हणायचे. नाचे हे म्हातारे लई खोडीत बघा, पहिले जुने म्हातारे. हो, त्यांचा नाद नाही करायचा. आता जुने थोडे राहिले, लय खतरनाक माणसं. मग ते आपल्या पोरापुढं घोड्यापुढं नाचण्याकरता नाचे आणायचे. नाचे जे माणसात नाहीत त्याला काय म्हणतात? नाचे. तुम्ही आहेत ना सगळे माणसात? काही मागचे टोळक सगळे माणसातच येत नाही. उगा कोणाच्या घोड्यापुढं नाचायला जाऊ नका, काही भेटणार नाही तुम्हाला. घोड्यापुढं नाचले की 3-4 दिवसांनी दवाखान्यात 8-8 दिवस 15-15 दिवस जावं लागतं. का जावं लागतं, कमून जावं लागतं? तर मी जवळचाच आहे, मला सगळं माहितीच आहे, तुमचं कशाला पोलखोल करू म्हणा. विठाला. मग नाचण्याचं बागडण्याचं ठिकाण जर कोणचं असेल,
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीपला
नाचण्याचं ठिकाण बागडण्याचं ठिकाण कोणचं जर असेल तर नाचू कीर्तनाचे रंगी. इथं नाचायचं, घाम फुटोस तर नाचायचं. का इथं जर नाचलात, देव नाचले कीर्तनात. नामदेव कीर्तन करी
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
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 जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग.
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला.
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग.
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला.